परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom पचास साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है. संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिन, साथ में suiting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है. संपूर्ण लगन बस्ता भंडार, Amardeep showroom, main road, Sadar Bazaar, Paratwada.
Amravati शिक्षक विधान परिषद निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला असून निवडणुकीत सत्तावीस उमेदवार रिंगणात आहेत. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचे उमेदवार म्हणून प्रकाश काळबांडे यांना पाचही जिल्ह्यात उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. नुकताच परतवाडा येथे शिक्षकांची विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत माजी आमदार डायगव्हाणे यांच्यासह विमासीचे प्रांताध्यक्ष सावंत बर्डे, जगदंब विणकर सोसायटीचे रमाकांत सेरेकर, जगदंब महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी जी रोहनकर, अचलपूर मुख्याध्यापक संघाचे साहेबराव दामोधरे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भैयासाहेब मेटकर, शारीरिक शिक्षक संघटनेचे बाळासाहेब खडके, माजी शिक्षण सभापती बाळासाहेब वानखडे, नगरसेवक प्रवीण पाटील, श्रीकांत झोडपे, महेंद्र सालकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमोद काळबांडे यांनी या निवडणुकीत माझी उमेदवारी हे शिक्षकांच्या झालेल्या अवस्था आणि दुर्लक्षांकडे शासनाचे लक्ष केंद्रित करून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी असल्याचे म्हटले आहे. एकीकडे अनेक वर्षापासून काम करणारे शिक्षकांच्या संघटना तर दुसरीकडे ऐन निवडणुकीच्या तोंडावर उभ्या झालेल्या शिक्षक संघटना आणि त्यांच्यासोबत राजकीय पक्षांनी केलेला हस्तक्षेप ह्या शिक्षकांच्या अनुषंगाने योग्य नसून शिक्षकांच्या हक्कासाठी लढणारा उमेदवार या निवडणुकीत उभा असल्याचेही मत यावेळी मान्यवरांनी सभेत व्यक्त केले. या बैठकीला दीपक सोलो, मधुकर गिरनाळे, राजेश खांडेकर, रमेश धोटे, उमेश धोटे, नंदकिशोर चराटे, राहुल चौधरी, गजानन कडू, प्रतिभा सोलो, चारुशिला वानखडे, सुरेंद्र घाटे, अनिल काठे, योगेश गायकवाड आदी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR.
नमस्कार, मी प्रकाश बाबाराव काळबांडे. क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या निगडीत दोन समस्या आहेत. विना अनुदानित जे लोक दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून काम करत आहे ते निवृत्तीच्या मार्गावर आहे, काय निवृत्त झालेले आहे, पण त्यांना वेतन नाही आहे. काम करत आहे पण वेतन नाही आहे. हे सरकारचं धोरण फार चुकीचं आहे. दुसरं का दोन हजार पाच पूर्वी आणि पाच नंतर या लोकांना पेन्शन नाही आहे. नोकरी केल्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना पेन्शनची फार आवश्यकता असते जीवन जगण्याकरता, परंतु ते देखील त्यांचा हक्क हिरावून गेलेला आहे. या जीवनाशी निगडीत असलेल्या दोन समस्याला मी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीनं पूर्ण नायनाट करण्याचा प्रयत्न करेल आणि शिक्षकांना पूर्ण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. मला विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाची चौदा जानेवारीला उमेदवारी प्राप्त झालेली आहे. आता विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ हे शिक्षण क्षेत्रामध्ये सांगण्याची गरज नाही आहे. स्वतंत्र पूर्व काळापूर्वी किंबहुना माझ्या जन्माच्या पूर्वीची ही शिक्षकांनी शिक्षकांकरता तयार केलेली खऱ्या अर्थाने संघटना आहे. परंतु सद्य परिस्थितीमध्ये आपण पाहतो आहे का निवडणुकीच्या माध्यमातून नवीन नवीन संघटना स्थापन होत आहे. ज्याप्रमाणे प्रायव्हेट लिमिटेडसारख्या कंपन्या असतात, त्या प्रायव्हेट लिमिटेडसारख्या कंपन्यासारख्याच संघटना स्थापन झालेल्या आहेत. स्वतःच संस्थापक अध्यक्ष, स्वतःच अध्यक्ष, स्वतःच उमेदवारी अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. पण मला मिळालेली उमेदवारी जी आहे ते शिक्षकांनी शिक्षकांकरता तयार केलेली संघटनेची उमेदवारी आहे, ज्या संघटनेचे नियंत्रक तथा मार्गदर्शक आदरणीय डायगव्हाणे सर आहे. आजच्या शिक्षण क्षेत्रातील स्थिती फार गंभीर स्वरूपाची स्थिती निर्माण झालेली आहे. मला त्याची संपूर्णपणे जाण आहे. जाण याकरता आहे का मी पेशाने शिक्षक आहे. मी शिक्षक होतो, मुख्याध्यापक, त्याच्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयाला शिक्षक, नंतर मग कनिष्ठ महाविद्यालयाला प्राचार्य, त्याच्यानंतर अमरावती विद्यापीठाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या शिक्षण महाविद्यालयामध्ये मी अठरा वर्ष सर्व्हिस केली. श्री शिवाजी शिक्षण महाविद्यालय बी एडमध्ये दोन वर्ष सर्व्हिस केली आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम या ठिकाणी मी प्राचार्य म्हणून कार्यरत होतो. या समवेतच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळावर मी बोर्ड मेंबर म्हणून काम केलेलं आहे. नुटा या संघटनेमार्फत मी अधिसभा सदस्य, सिनेट सदस्य म्हणून देखील त्या ठिकाणी काम केलेलं आहे. स्काउट गाईड असो की किंबहुना शैक्षणिक शैक्षणिक स्वरूपाच्या कर्मचारी सहकारी पतसंस्था असो, ग्राहक भंडार असो, धन्वंतरी सहकारी हॉस्पिटल असो, अशा अनेक संस्थांचा मी प्रतिनिधित्व करीत आहे. कर्मचारी सहकारी पतसंस्था ज्या शिक्षकांनी स्थापन केल्या आहे त्या शिक्षकांच्या पतसंस्थेमधून मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर प्रतिनिधी गेलो, त्या ठिकाणी निवडणूक लढवली, संचालक झालो. पहिल्या टर्ममध्ये मला उपाध्यक्षाची संधी मिळाली, दुसऱ्या टर्ममध्ये मला अध्यक्षपदाची संधी मिळाली. कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी मी सेवक समिती म्हणून कार्यरत आहे. हे सर्व जरी असलं तरी खऱ्या अर्थानं मी केंद्रबिंदू वाटतो शिक्षक आहे. सकाळी साडेसात वाजता मी माझ्या कॉलेजमध्ये तयार असतो आणि मग इतर सर्व कामं करत असतो. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे दोन अजेंडा आहे. जी शिक्षण क्षेत्रातली स्थिती आहे आता ती स्थिती फार गंभीर झालेली आहे. गंभीर म्हणजे असं अनेक स्वरूपाच्या नवीन नवीन परिपत्रक, नवीन नवीन जीवार निघत आहे. फक्त हे शिक्षक लोक काही करू शकत नाही, कारण कसं असते, त्यांना एक मतदारसंघ दिलेला आहे, त्या मतदारसंघाच्या माध्यमातून सर्व समस्या त्या सोडवून घ्यायला पाहिजे असते. पण शिक्षक संघटनेचा शिक्षक प्रतिनिधी नसल्यामुळं त्या त्या समस्यांचा ढिगारा झालेला आहे. आताच नव्यानं पाचवीचा वर्ग दुसरीकडे वळा, नवीन संचता मान्यता आहे, अशा नवीन नवीन सं संचता मान्यता, अशा नवीन नवीन स्थिती निर्माण झालेली आहे. शिक्षकांना समजत नाही आहे, फक्त पाहण्याची भूमिका करतात किंवा ऐकण्याची भूमिका करतात. आपल्याला असं म्हणता येईल का कान असून बहिरे, डोळे असून आंधळे, हात असून लुळे, पाय असून लंगडे, बुद्धी असून भ्रष्ट, अशासारखी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि या सर्व स्थितींना, या समस्यांना जर खऱ्या अर्थाची जाण असेल तर विदर्भ माध्यमिक शिक्षण संघाच्या माध्यमातून या सर्वांचा, या सर्व समस्यांचा नायनाट करण्याकरता, घसारा करण्याकरता, डिप्रिशिएशन करण्याकरता, अवक्षण करण्याकरता करण्याकरता विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाला आपण सहकार्य करावं, मदत करावं, याकरता मी आपल्याला विनंती करत आहे.
काळबांडे प्रकाश बाबाराव यांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी सभेचं आयोजन झालं. बाबाराव काळबांडे सरांचं काम हे अतिशय महत्त्वाचं काम आहे शिक्षकांच्या संदर्भामध्ये. त्यांनी अनेक वर्षे पासून तो संघर्षमय आहे आणि विशेष करून या निवडणुकीच्या माध्यमानं ज्या काही दोन तीन महत्त्वाच्या मागण्या आहेत त्यामध्ये एक जुनी पेन्शन योजना आणि टप्प्याच्या शाळांच्या अनुदान आणि दोन्ही मागण्यांच्या संदर्भात काळबांडे आणि विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहात निश्चितपणे एक मोठा एक संघर्ष करेल. आणि मला खात्री आहे का शिक्षक बांधव हे शिक्षक खरा शिक्षक असलेल्या प्रतिनिधीला मतदान करेल आणि म्हणून काळबांडेंना एक क्रमांकाचं मत देऊन विजयी करावं असं मी आवाहन या ठिकाणी.